पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना नुकताच घानाचा एक अतिशय मानाचा पुरस्कार, ज्याचं नाव the Officer of the Order of the Star of Ghana या प्रतिष्ठित पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. घानाचे राष्ट्राध्यक्ष जॉन महामा यांनी स्वतः मोदींना हा सन्मान दिला. पण हा पुरस्कार आहे तरी काय आणि त्याचं महत्त्व काय? तर हा पुरस्कार घानामध्ये दिला जाणारा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार आहे. म्हणजे देशासाठी महत्त्वपूर्ण कार्य करणाऱ्या व्यक्तींना तो बहाल केला जातो. मोदींचं जागतिक नेतृत्व आणि प्रशासनातील कामगिरी याची दखल घेत हा सन्मान त्यांना देण्यात आला. मोदींनी सोशल मीडियावर घाना सरकार आणि जनतेचे आभार मानत हा पुरस्कार दोन्ही देशांच्या मैत्री, तरुणाई आणि सांस्कृतिक नात्यांना अर्पण केला. त्यांच्या मते हा सन्मान एक जबाबदारी आहे भारत आणि घानाच्या मैत्रीचा आणखीन मजबूत करण्याची. सध्या मोदी पाच देशांच्या दौऱ्यावर असून त्यांचा प्रवास घानापासून सुरू झालाय. आता या सन्मानामुळे केवळ भारताच्या आंतरराष्ट्रीय प्रतिमेला बळकटी मिळाली नाही, तर भारत घाना मैत्री ही नव्या उंचीवर गेली आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओला लाईक, चॅनलला फॉलो करायला विसरू नका.